अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
तो कार घेऊन आला आणि पती पत्नीला जीवे मारण्याची धमकी देत जबरदस्तीनं पत्नीला कारमधून पळवून नेले आणि त्यानंतर तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पीडित महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरून एका जणाविरुद्ध अपहरण, अत्याचार आदी कलमानुसार MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. विकी भोसले असं गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नावे. फिर्यादी महिला नगर तालुक्यातील एका गावात पतीसोबत राहते. 21 जून 2024 रोजी सायंकाळी विकी भोसले हा त्यांच्याकडील कारमधून फिर्यादी पीडित महिलेच्या घरी आला. फिर्यादी पीडित महिलेचे त्याच्यासोबत ओळख होती. त्यानं फिर्यादी महिलेसह तिच्या पतीला जीवे मारण्याची धमकी दिली आणि फिर्यादीला बळजबरीनं कारमध्ये बसवलं. तो फिर्यादी महिलेला कारमधून घेऊन गेला आणि तिच्यावर बळजबरीनं अत्याचार केले. सदरचा प्रकार 21 जून ते 24 जून 2024 दरम्यान घडला. या प्रकरणी पीडितेनं 19 जुलै रोजी MIDC police Thane गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी पीडितेच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मोंढे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.